आज आपण या ठिकाणी पाहू शकता की हा लाल सिंधी अ, गाईचा <clears throat> वळू आम्ही हे लाईफ उत्तराखंड लाईफस्टॉक बोर्ड आहे, कालसी येथे आहे, रिसर्च स्टेशन आहे. ह्या रिसर्च स्टेशनवरनं हा बुल आपण अ, घेतलेला आहे. ह्याचं नाव आहे बद्री.
आणि ह्या वळूपासून जी होणारी जी उत्पत्ती आहे या गोट्यामध्ये, त्याच्यापासून जे वळू निर्माण होतील ते आपण ज्यांच्याकडे रेड सिंधीचा कळप आहे त्यांना आपण ब्रिडिंगसाठी हा व याची जी होणारी जी वळू निर्माण होणार आहे ते आपण त्यांना ब्रिडिंगसाठी देणार आहोत.
आता ह्याच्या आईचं दूध हे सर्वसाधारणपणे अ, साडेतीन हजार लिटर आहे आणि ह्याच्या अ, वडिलाच्या आईचं दूध हे अ, सव्वा पाच हजार लिटर, पाच हजार अ, तीनशेच्या आसपास आहे. अशा हाय पी डि डिग्री अ, पासून आपण हा वळू अ, भ्रूण प्रत्यारोपण म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणतो त्या माध्यमातून हा तयार आपण केलेला आहे आणि ह्या संशोधन केंद्रामध्ये ब्रीडिंगसाठी आणलेला आहे. आता ह्या लाल सिंधी गायीविषयी जर सांगायचं म्हटलं तर, त्या जातीविषयी सांगायचं म्हटलं तर ह्याचं मूळ स्थान हे पाकिस्तान आणि भारतामध्ये आहे. पाकिस्तानमध्ये आपण पाहिलं तर कराची असेल किंवा हैदराबाद ह्या प्रांतामध्ये ह्या गायी खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. भारताची परिस्थिती पाहिली तर आता सध्या जे ऑर्गनाइज फार्म आहे किंवा सरकारी फार्म आहेत या ठिकाणी आपल्याला ही जात पाहायला भेटते. महाराष्ट्राचा विचार केला तर आपण अ, ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी अठराशे सत्त्याऐंशी साली ह्या संशोधन केंद्रामध्ये सहाशे रेड सिंधी गायी होत्या आणि या रेड सिंधी गायच्या पासून जे दूध उत्पादन होत होतं ते आपण इथले जे अ, अधिकारी आहेत कलेक्टरच्या परमिशनने त्या ठिकाणी दूध ह्या अधिकाऱ्यांना पुरवलं जायचं. परंतु नंतर एकोणीसशे साठच्या नंतर जो क्रॉस ब्रीडिंग प्रोग्राम आला त्यानंतर आपण ह्या एच एफ असेल किंवा जर्सी असेल ह्या गायींचा समावेश केल्यामुळे हा आम्ही रेड सिंधीचा हर्ड अ, कृषी महाविद्यालय धुळे येथे शिफ्ट केलेला आहे आणि आता सध्या तिथं आपल्याला अ, पन्नास ते साठ गायी तिथं सुद्धा पाहायला मिळत आहेत. आता रेड सिंधीच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर देशामध्ये कालसी ह्या रिसर्च स्टेशनलाच एकदम प्युअर जातीच्या गायी किंवा प्युअर जातीचे वळू आपल्याला पाहायला भेटतात आणि महाराष्ट्रामध्ये ह्या गायींची वंशावळ चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपण हा अ, भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार केलेला हा वळू आपण इथं वापरणार आहोत. तर आता आपण या ठिकाणी पाहू शकता ह्या हा जो वळू आहे ह्याचा हा अ, तोंडापासून ही जी मान आहे, हा खांदा आहे, हे पुढचे पाय आहेत, इथपर्यंत हा कलर तुम्हाला अ, गडद अ, लालसर किंवा काळसर क-, कलर ह्या ठिकाणी दिसेल आणि नंतर ही जे हे जे पोट आहे इथपर्यंत हा कलर हा तुम्हाला थोडासा लालसर, गडद लालसर दिसेल, परंतु पाठीमागचे परत पाय हे पूर्णतः काळ्या कलरचे असतात. हे ह्या लाल सिंधी गायचे वैशिष्ट्य असतं. सहिवालचा जर आपण वळू पाहिला तर हा पूर्णतः आपल्याला ब्राऊन कलर किंवा लालसर कलरचा दिसतो, परंतु, अ, गायींपेक्षा वळूंचा कलर हा थोडासा आपल्याला काळसर पाहायला मिळत असतो. आता महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर कृषी महाविद्यालय धुळेच्या आसपास बऱ्याच शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या गायी पाळलेल्या आहेत. आता त्या शेतकऱ्यांना जर आपल्या पुढची प्रोजेनी चांगली करायची असेल, वंशावळ चांगली घ्यायची असेल तर अशा प्रकारच्या वळूंचा वापर करणे गरजेचं आहे. किंवा आता सध्या भ्रूण प्रत्यारोपण आहे किंवा सेक्स सॉर्टेड सिमेन आहे किंवा साधं सिमेनसुद्धा उपलब्ध आहे. बायफसारख्या संस्था आहेत, एन डी डी बीसारख्या संस्था आहेत, पशुसंवर्धन विभाग आहे, त्यांच्या माध्यमातून प्युअर जे सिमेन आहे, लाल सिंधी जातीचं जे सिमेन आहे त्याचा वापर केला तर पुढची वंशावळ आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने निर्माण करता येणार आहे. आणि या संशोधन केंद्राचा उद्देश हाच आहे, ह्या जातींचे उच्च वंशावळीचे वळू आम्ही शेतकऱ्यांना ब्रीडिंगसाठी या संशोधन केंद्रातून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी महाविद्यालय पुणे येथे पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग कार्यरत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दोन हजार वीसपासून देशी गाई संशोधन व प्रशिक्षण केंद्र पुणे येथं आपण सुरू केलेलं आहे. या संशोधन केंद्राचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे देशातील ज्या पाच गायी आहेत देशी, ज्या जास्त दूध देणाऱ्या आहेत, जसे साहिवाल, गीर, राठी, थरपारकर आणि रेड सिंधी, या गायीचं संवर्धन करणं व त्यांची संख्या वाढवणं हा एक प्रमुख उद्देश आहे. आणि त्याबरोबर त्यांचा तुलनात्मक अभ्यास करणं हे सुद्धा या संशोधन केंद्राचा प्रमुख उद्देश आहे. आणि मला वाटतं की ह्या संशोधन केंद्रामध्ये आता <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये संवर्धन या रेड सिंधी गायींचं आपण करणार आहोत. हे संशोधन केंद्राने शेतकऱ्यांनासुद्धा आपण वळूंची विक्री आपण आत्तापर्यंत केलेली आहे. आणि खरोखरच हा प्रयोग आपल्या <clears throat> महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हे एक मैलाचा दगड ठरणार आहे.